चला, आता पोचलो घरी. प्रियांश आणि पप्पा गेला. थोडंसं सामान घेतले ना किराणा दुकानातली, तो पण आपण उतरू. थोडंसं बटाटे घेतले आहेत, काय गहू वगैरे घेऊन आल्या. आणि इकडे काम चालू आहे गेटाचं आमचे. तुम्हाला दाखवते आता गेट बनवायला घेतलं. चला बघूया. गेटाचं काम चालू आहे. कलरिंग बिलरिंग लावले मगाशीच. बाबासाहेब लागले काम करतात. आता टाईम झाले, आपली बाकीची काम आहेत ना ती पण आवरूया ना. प्रियांशचं काय चालू आहे बघा, आले आणि खायची पिशवी आहे ना ती इकडे तिकडे टाकून दिले सगळा. तर आता बाबांना चहा वगैरे देऊया आणि चहा पाणी आपण पण कॉफी वगैरे पिऊन घेऊया. सामान पण आणले ना, तुम्हाला दाखवते तर काय काय यांना खायला लागतं ना पोरांना आमचे. मॅगी, काय बिस्किटचं पुडं सगळं आहे आणले, बटाटे वगैरे. आणि इथे गहू आणले, थोडंसं सामान आणले, त्याच्यात बटाटे वगैरे आहेत. प्रियांशचा पाव. तर बाबा चहा पण केलता. इकडे बघा कधी भांडी पडल्यान, आता ती पण भांडी घासूया. यांना चहा ठेवूया आणि आपण पण कॉफी पिऊन घेऊया. पण दिला चहा आणि मी पण घेतले कॉफी पियाला. तर या सगळे एक आली कॉफी पियाला. आणि प्रियांश काय, प्रियांश काहीतरी चालूच असतं नेहमीचाच आहे त्याचा. आता बाबाचा पण पितान कोरा चहा, मी पण पिते आता कॉफी. प्रियांशने आणले खाऊ, दीदीने फोडायला आणतं. त्याची स्टाईल बघा फोडाची. दम एवढा लावतो ना, फोडाला दम कमी ना तोंडाला जास्ती आहे त्याची. दारू विकायला लागली आता त्याची. अशी नाटकं करता. आणि राधिकाचा पण आल्या ना आताच. आता वाजले 5:30 वाजले आणि राधिकाचा आल्या आता शाळेतून, चेंजिंग वगैरे केला. 10-15 मिनटं झाली. आपली तर पाहुणे पण आलती, तर त्यांना काही शूट केला नाही. ते चहा वगैरे पण नाही पिला, चहा ठेवलेला तर त्यावेळी वगैरे पिला आणि त्यांना दाखवायलाच विसरलो का, तर मला आठवणच नाही. मी व्हिडिओ स्टार्ट म्हणजे आजची व्हिडिओ माझी फुल आहे आणि मी व्हिडिओ शूट करते म्हणून अशीच कधी कधी मी विसरून जाते. त्यांना पण नाही घेतला काय शूट, मी विसरूनच गेली. अर्धा अर्धा शूट आहे. इकडं आपलं काम चालू आहे ना, त्याचा आवाज येतो भरपूर. आणि आता चूल पेटवते, गरम पाणी झाले आपलं, तिकडं उन्हावणे आले. मस्त चूल पेटवते आणि वातावरण एकदम भारी आहे आता, एकदम गार गार हवा सुटले बाहेर. नंतर पहिला चूल पेटवते, नंतर उन्हावणे रांधवते. एवढं टाइमपास होतं ना भाकरी पुजाला. भाकरी पुजाला टाईम कमी लागतं, पण चूल पेटायला जाम टाइमपास होतं. आणि यांचा पण आता टाईम झाले, त्यांचा मस्त की गेट बनवून झाले, भारी वाटतं. आता भांडी वगैरे घासते, पहिला चूल पेटवते, भांडी घासते, उन्हावणे टांगते. तर बघा व्हिडिओला कंटिन्यू. इकडं वारलिंग पेंटिंगला पण आता वर्ष व्हायला येईल. इकडं बघा, एकदम भारी. त्याच्यामुळे आहे ना आपल्या इकडे चुलीला आहे ना मस्तपैकी लुक येतं. आणि मी ना परवाच्या दिवशी माझ्या चुलीला पण मस्त रंगवली ती. का तर तिला आहे ना थोडी थोडी पेंट या करायलाच लागते गेरू लावलेला. आई गेरू लावतेच नेहमी. आता आई तर नाही, पंढरपूरला गेले. तर मी बाबा पाणी टाकलं. आता परवाच्या दिवशी मी मस्तपैकी तिला रंगवली ती. अशी थोडे केली ना मग मस्त वाटते ना आम्हाला. चुलीजवळ जरा व्यवस्थित असले जरा बरं वाटतं. आता इथले सगळी घाण आहे ना भरून काढते, डस्टबिनमध्ये टाकते, बाकीची चुलीन टाकू सगळी. इकडं आपलं डमरू वगैरे आहेत. आणि किती पसारा काढला ना तरी पसारा जमा होतच, त्याचं काय नाही, पसाऱ्याचं काय, काय ना काही चालूच असतं. काढते ना तरी कुठं ना कुठं घाण अटकलेली पडलेलीच असतं, त्याच्यामुळं घाण होतच. आणि आमचं तर प्रियांश आहे ना एवढा सुपर हिरो आहे ना, घाण करायला काय सांगायलाच नाही लागलं. आता मॅगी बनवायला सांगतो, किती खाणार आहे बघ ते बघ. आता टोपच्या वगैरे घेऊन येईल आणि दीदी सना मॅगी बनवायला लावेल, नाही तर मीच आहे पकडा. आता कार्तिकी पण येईल तोपर्यंत, त्याला आता बनवायला मॅगी मॅगी सांगते बनवायला. आणि मी इथं गहू आणले आहेत ना ते मिक्स करायला आणले आहेत. आपल्या राशनचं पण आता 2-3 महिन्याचं राशन आले, तर 2-3 दिवस ना गर्दी भरपूर आहे. तर आता उद्या नाही तर परवा जायला सांगितले, तेव्हा जाऊ. मग आपलं राशन चांगलं जर गहू असलं तर त्यातले घेऊ थोडंसं आणि घे आपलं, नाहीतर पूर्ण अजून आणेल दुकान गेल्यावर भरावरती तर रोजच जातं. मग मिक्स करेन का तर कार्तिकी सणा चपात्या लागतात सकाळी आणि बाबांना नाचणीची भाकर, बाबांचं तर पीठ आहे सध्या. काय असं आहे. हा बघा, असं बनवले गेट आणि तिकडं अशी ठेवले थोडासा आपल्याला याय जायला एक दरवाजा. असं बघा पूर्ण सगळं पॅक करून ठेवले, काही दिसत नको आधी मध्ये, एकदम पॅकिंग. आजीबाई बसले निवांत, त्यांच्या कोंबड्या पण आल्या. हे बघा, रास कोंबड्या झाल्या, नुसत्या कोंबड्या. एक दोन तीन अजून येतील, चार पाच सहा रास कोंबड्या आहेत. हे बघा इकडं बघा, इकडं करा का जी नाही, नुसत्या कोंबड्या ना कोंबड्या. माणसं कुठे शेतावर गेल्या का? त्याच्या दुधाला आपण गाडी आहे ना थोडीशी मागं घेऊन तर प्रियांश आपला लगेच मागं लागतं, तुम्हाला माहितीच आहे. चाललं का?
साईडला यांना जायचं आहे दुधाला. आमचा प्रियांश यांना लगेच मागं लागतं, कोण दिसला बस का त्याच्या मागं लगेच सुरू. नाही ना, एवढी भंगार करून ठेवले नाही यावी, जाम माखवले सगळी, इकडे तिकडे माखले. आपल्या डस्टरचा फोटो तर आहेच, डस्टर आणि डस्टर तिथं बघतं मला. आता आपला सगळा संसार मांडले, बुजूया आपण पण भाकरी करूया सुरुवात. भाकरीना सुरुवात करते. आपली मनी म्याव मागच इकडं बघा आता, जिथं जाईल ना तिथं माझ्या मागं मागच येईल. आलीच आता आणि तिला सोडवशी पण नाही वाटत नाही ना, अख्खा दिवस मागे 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 म्याव म्याव. ते बघा. तिला आवाज द्यायची कोटी, सगळे मागं मागच येतं हजर होते. तर टाकते आता पटापटा भाकरी आणि व्हिडिओला नंतर करूया कंटिन्यू. Bye bye. Finally भाकरी झाल्या. एक लास्टची भाजाची चालू आहे खाली, बाकी राहिले आणि झाले आता भाकरी. आता भाजी घालायची आहे घरी. आता बघू. आणि भांडी तर भरले ना घसाची, ती पण घसू. आणि एवढी गरम होते ना, पाऊस पडतो तरी गरम काही संपत नाही. आणि आज कसं काय माझा बोट आहे ना भाजला थोडासा भाकर काढताना. रोज तर काढते हातात, पण आज लय भाजला, तसेच वाईट वाईट झाले. आग पण चालू. बघा, भाकरी झाल्या ना. प्रियांशला काय झाले काय माहिती, बोंबलत आले नुसता. त्याला कोणतरी काहीतरी बोलला असेल, त्याने काहीतरी घेतला असेल ना काय तर नक्कीच त्याला कोणतरी बोलला. लगेच राग येतो त्याला. राग म्हणजे त्याला नाकावर बसलेला. कोण बोलला माझ्या शोधूला? बोलला बाबा बोलला, काहीतरी वाकडत असेल म्हणून त्याला कोणतरी बोलला. इकडे बघ, इकडे बघ, हाय बोल, हाय बोल, पादे तेच पादे. गेल तर जुन्नरला, तर बाबा हे आणले मस्तपैकी भेल आले पट्यावली, मिक्स चिवडा आहे त्याच्यात आणि इकडं लाई आहे तिखट साधी. आणि इथून घेतले मी भेल बनवायला, मस्तपैकी भेल बनवू. आणि वेदिका घसते आमची भांडी. मोठ्या मुली बसल्यात ना, वेदिका घसते बिचारी भांडी. वेदिका काही बोल दीदी संच्याबद्दल.
एक पप्पांनी रिमोट आणले तर टीव्ही, दुसरी बाबाचा मोबाईल.
दुसरी काय? हां, मोबाईल. आणि वेदिका घसते आता थोडीशी भांडी. तिला सांगितले चहाची चहाची कपाच घसायला सांगितले आणि तिला ही बाकीची मी घशीन.
थोडीशी नाही, एवढी.
भेलला आम्ही भेल बनवते मस्तपैकी आणि वेदिका आम्ही सर्वजण भेल खाऊ.
होय. झाली ना तुझी भांडी, ती मला लावायची.
हा, लावायची. वेदिका लावणारी मागची भांडी. आणि आता आम्ही भेल वगैरे खाऊ मस्तपैकी. वेदिकाला पण आवडते भेल, तर त्या एन्जॉय करूया, भेलची मजा घेऊया. नंतर बघूया थोडीशी काहीतरी भाजी पण बनवूया. आणि तिकडे बाबा वारलेत ना आमचे, आज झालतं त्यांना बरंचसं वय, तर तिथं रोजचा हरिपाठ चालू आहे, तर तिथला आवाज येतो पूर्ण. शाळेच्या मागे आहे त्यांचं घर. आणि वेदिकाला काहीतरी बोलायचं आहे, बोल.
मामांची तर गेलो ना, सॅलेड बनवतो मी. मामा आलं पट्टू म्हणून रोज बनवायला.
मामांची इथे गेले हो, सँडविच बनवतो वेदिका.
Salad, salad.
Salad, salad बनवली आम्ही भेल मस्तपैकी, मीठ बीठ टाकला. आता घेऊया भेलची मजा. का वेदिकाला पण सांगितलं बस झाली भांडी. वेदिका आणि मी घेते मजा भेलची. मस्तच. मॅगी पण कार्तिकीची खाऊ आज भरपूर, काही पण खाऊ आणि जेवायच्या टायमाला जेवू नाही मग. खायला बनवले मुली, ते पण खाऊ. मी मॅगी जास्त खायत नाही, खाऊ आता. कार्तिकीने घ्यायचं ना सगळं पिझ्झाचं सामान टाकले. हे बघा, सगळा ऑर्गॅनो काय काय टाकले, चिल्ली फ्लेक्स, ऑर्गॅनो, अजून
मीठ बरोबर.
एकदम वेगळाच लागतो आणि मस्त लागतो, गरम गरम एकदम भारी लागतो मॅगी. कार्तिकी भेल का या तुम्ही पण खायला, आम्ही पण मजा घेते. कार्तिकीने अर्धी खाल्ली, अर्धी तिची मी मॅगी खाल्ली. घे ग वेदिका, घे चल, नरम झाली. नको, ये चल, आले ना, घे ना. वेदिकाला पण देऊ आपण भेल, घे बस.